प्रतिबिंब जनमानसांचे.
शहरात चहाच्या टपरीवर आमदारांचा जनता दरबार, लोकशाहीचा खरा चेहरा. सत्तेच्या उच्च शिखरावर असतानाही जर एखादा लोकप्रतिनिधी चहाच्या साध्या टपरीवर येऊन जनतेच्या अडचणी ऐकतो, त्यांच्या समस्या तत्काळ निकाली काढतो, तर ती केवळ घटना राहत नाही, ती एक लोकशाहीची शिकवण बनते. Ahilyanagar शहरातील बस स्थानक परिसरातील साध्याशा चहाच्या टपरीवर 6 जून रोजी आमदार संग्राम जगताप यांनी जनता दरबार भरवून जनतेशी थेट संवाद साधला. कुणी पोलीस खात्याच्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवायला आला होता, कुणी शासकीय योजनेत अडकलेली फाईल सोडवण्याच्या आशेने. काहींना घरकुल हवे होते तर कुणाला पाण्याच्या टंचाईवर उपाय हवा होता. पण एक गोष्ट समान होती, ते सगळे आशावादी होते, कारण त्यांना विश्वास होता की आपला आमदार आपलं ऐकेल. आणि अगदी तसंच झालं. संग्राम जगताप यांनी प्रत्येक तक्रार गांभीर्याने ऐकली, संबंधित अधिकाऱ्यांना त्वरित फोन करून मार्ग काढले. अनेक तक्रारींवर जागेवरच तोडगा निघाला, काहींना आश्वासक उत्तरं मिळाली. हा दरबार राजेशाहीचा नव्हे, लोकशाहीचा होता. हा संवाद राजकारणाचा नव्हता, माणुसकीचा होता. या टपरी दरबारात जे साधेपण, जे आपुलकीचे बोल आणि जो तत्काळ प्रतिसाद होता, तोच खरा राजकारणाचा आदर्श ठरावा. प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar News 24, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.